नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, आवक आहे बारा हजार एकसष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीत कमीत कमी दर मिळाला आहे चौदाशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.